बावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी कर्जत बस स्थानकाचे सन्माननीय मॅनेजर साहेब आदरणीय पालवे साहेब यांना आज व्हिजिट केली कर्जत तालुक्यामध्ये असलेलं वांगणी शहर जे आहे वांगणी गाव आहे यापूर्वी वांगणी शहरामध्ये वांगणी शहरातून कर्जत साठी एक बस रेग्युलर जायची जवळजवळ सुमारे आठ फेऱ्या त्या भागात त्या काळामध्ये व्हायच्या परंतु गेल्या दोन अडीच वर्षापासून संबंधित ही बस बंद करण्यात आलेली आहे नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात तक्रारी आल्यामुळे नागरिकांनी रिपब्लिकन पार्टीच्या तालुका अध्यक्ष मनोज गायकवाड शहराचे अध्यक्ष आमचे अरविंद मोरे अन्य पदाधिकारी यांच्याकडे तक्रार केल्यामुळे आम्ही आज पत्रव्यवहार मान्य पालू साहेब यांच्या केलेला आहे आणि कर्जत ते वांगणी आणि वांगणी ते कर्जत अशी सेवा वांगणी ते कळम अशी बस सेवा सुरू करा अशी कर, विनंती आम्ही सन्माननीय पालू साहेबांना केलेली आहे त्यांचे जे मॅनेजर आहेत मोरे साहेब त्यांनी देखील आम्हाला आश्वासन दिलंय मी लवकरात लवकर गणपतीपुरी ती बस सुरू करण्याचा प्रयत्न करतो आणि नागरिकांची गैरसोय दूर करण्याचा प्रयत्न करतो असं आश्वासन दोन्ही अधिकाऱ्यांनी दिल्यामुळे आम्ही आज इथे थांबलेलो आहे जर गणपतीमध्ये संबंधित बस सुरू झाली नाही तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने प्रचंड मोठं तीव्र आंदोलन दोन्ही स्थानक का बंद करण्यात आले एकही बस कर्ज शहराच्या बाहेर जाऊन देणार नाही हे मात्र नक्की मी तुम्हाला सांगतो तरी माझी विनंती पुन्हा एकदा दोन्ही अधिकाऱ्यांना की लवकरात लवकर वांगणी कळम ही बस सेवा सुरू करावी अशी मी त्यांना पुन्हा एकदा विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम धन्यवाद